नमस्कार मित्रांनो, मला एवढे फोन आले हे व्हिडिओ बनवल्यानंतर की मायक्रोरायझरचा वापर कसा करायचा. मी अक्षरशः वैतागून गेलो. तर पहिले आता मायक्रोरायझरचा वापर तर सांगेल, त्याच्या पहिले मी या प्रोडक्टबद्दल सांगून देतो. ज्याचे ज्यांनी यांना वापरलं असेल तुम्ही याचा रिपोर्ट कमेंटमध्ये सांगा महाराज. ही प्रोडक्ट ही कंपनी आहे आमच्या जवळच पाचोऱ्याची, एक नंबर आशिया खंडातली मोठी काचेची लॅब आहे. मालकाला सुद्धा एंट्री नाही, ते डॉक्टरचं किट घालायचे करोनामध्ये सगळं पॅक, तसं घालूनच जावं लागेल. मालक असो का एम्प्लॉई असो, एवढी काचे बंद पद्धतीने एवढी मोठी लॅब उभारली गेली आहे. जेवढी भारी कंपनी आहे ना तेवढा साधा आणि देव माणूस मालकही आहे. त्यांनी आपल्याला कधी पाहिलेलं नाही, पण मी त्यांचा स्वभाव चांगलाच जाणतो. हजारो कोटीचा मालक आहे, कुठून बघणार. राहिला आता याचा विषय वापरायचा. वापरायचा विषय असा महाराज, याला गुळाबरोबर द्यायचा का? सगळ्यात मोठा प्रश्न. गुळामध्ये या वाढत नाहीत, तुम्ही गुळाबरोबर देऊ शकता तुमच्या समाधानासाठी. गुळाचा दुसरे फायदे आहेत, गुळाबरोबर याचं दिल्याने नुकसान नाही आहे. पण माझ्या मुळा जर चांगल्या वाढलेल्या आहेत, आता माझा टोमॅटोचा प्लॉट आहे, मुळा चांगल्या डेव्हलप आहेत, सगळं व्यवस्थित आहे, तर मी याला काय करेल, मी मी एक चांगला पंप घेईल ज्याच्यामध्ये कुठलंही केमिकल वगैरे वापरलेलं नसेल, बरं का, कोणतंच केमिकल वगैरे कुठलंच केमिकल माझ्या प्लॉटला आठ दिवस पहिले दिलेलं नसेल किंवा आठ दिवस नंतर मी देणार नसेल. अशा टायमाला केमिकल म्हणजे ते फर्टिलायझर बी असू शकतं, बुरशीनाशकही असू शकतं. अशा टायमाला मी बरोबर मधला वेळ साधेल आणि साध्या पाण्यामध्ये टाकेल आणि सोडून देईल महाराज. नंतर पाहिजे तर मी गुळामध्ये बॅक्टेरिया टाकून त्याच्यासोबत सोडेल, पण मला तर नाही वाटत मी याच्याबरोबर सोडेल. बाकी पुढे तुमची इच्छा, तुम्ही कशाबरोबर सोडू शकता. याचे रिपोर्ट कसे आहेत हे सांगा. खूप भारी प्रोडक्ट आहे, अभिमान आहे आम्हाला की असे प्रोडक्ट आमच्या.